20 तारखेला होऊ घातलेल्या रामटेक विधानसभाचे अधिकृत उमेदवार आदरणीय मुळक साहेब त्यांच्या प्रचाराकरिता ही सभा आयोजित केलेली आहे. त्याकरिता मंचावर उपस्थित आदरणीय रश्मिताई बर्वे, आदरणीय दयाराम काकाजी, आदरणीय झाडे काकाजी, आदरणीय रमेश भाऊ, आदरणीय मंच आणि उपस्थित माझे बंधू आणि भगिनींनो, साहेबांना थोडासा अर्धा तास वेळ होता, त्यामुळे आम्ही सुरुवातीला रस्त्याच्या त्या बाजूला उभे होतो. तेव्हा काही महिलांशी मी संवाद साधला. कमीत कमी अर्धा तास माझा संवाद झाला. संवाद झाल्यानंतर त्या महिलांना मला पुष्कळशा गोष्टी सांगितल्या आणि त्या खरंच विचार करण्यासारख्या होत्या. आणि त्या विचार करण्यासारख्या म्हणजे सांगायला खूप सारे विषय आहेत. त्यांनी खूप सारे विषयांवर माझ्याशी चर्चा केला, पण त्यामध्ये महत्त्वाचा विषय म्हणजे हा होता की त्या महिलांचं दुःख हे होतं की जेव्हा जेव्हा इलेक्शन येतो, जेव्हा जेव्हा राजकीय लोकांना आमची गरज पडते तोपर्यंत आमच्या दारेपर्यंत तुम्ही येता आणि त्यानंतर आम्हाला पूर्णपणे विसरून जाता. म्हणजे रामटेकचे आमदार साहेब 5 वर्ष झाले ज्यांनी आम्हाला आतापर्यंत कुठलं तोंड सुद्धा दाखवलं नाही. मग मी त्यांना भरपूरशा अडचणी विचारल्या की अडचणीचे तुमचे विषय काय आहे, तर अडचणी खरंच खूप मोठ्या मोठ्या होत्या आणि मला वाटलंय की ते कुठेतरी त्यांनी समजून घ्यायला पाहिजे. त्यामध्ये सर्वात मोठी अडचण साहेब मी थोडंसं शॉर्टकटमध्ये सांगते की महिलांचं असं म्हणणं आहे की 1.5 लाखची घरकुलची योजना जी आहे तर ती 2.5 लाख NMRD मध्ये 2.5 लाख मिळाले आणि ती 2.5 लाखची योजना कालांतराने काही दिवसांनी ती बंद झाली आणि आम्हाला 1.5 लाख मिळाले, तर आम्हाला 1.5 लाख नको, 2.5 लाख पाहिजे. तर जी 2.5 लाखाची योजना जी आम्हाला मिळत नाही आहे तर ती बंद झालेली आहे. तर बंद झाली तर त्यावर आमदार साहेब काय करतात, म्हणजे साहेब लाडकी योजना राबवू शकतात, साहेब शिंदे साहेबासोबत बसून अनेक GR काढू शकतात, त्यांना GR पुरुष म्हणतो आपण, विकास पुरुष म्हणतो, पण मग साहेब या छोट्या छोट्या गोष्टींकडे का लक्ष देत नाही? त्यानंतर आमच्याकडे खूप म्हणजे असे गावोगावी अडचणी आहेत म्हणे की पाण्यासंबंधित अडचणी आहेत, तर त्या अडचणींवर कधीच ते विचार करत नाही किंवा आमच्याशी कधी हितगुज करत नाही म्हटल्या. त्याही खूप काही समस्या होत्या. आणि साहेब काही महिलांशी मी बोलली तर त्या महिलांचं म्हणणं असं आहे की आम्ही PTA म्हणजे शिपाई कर्मचारी जे आरोग्य केंद्रामध्ये काम करतात तर त्या महिलांना फक्त 3000 रुपये मानधन मिळतो आणि त्या 3000 रुपये मानधनमध्ये आमचं कुठेच काही घर चालत नाही आणि खूप अडचणी आहे. खरं सांगू तर ही प्रचाराची सभा आहे आणि याच्यामध्ये ते विषय बोलण्यासारखे नाही, खूप दुःखदायक होते आणि मला मनाला कुठेतरी खूप वाटलं की नाही खरंच व्हायला पाहिजे. तर साहेब मी तुमच्याकडून त्या महिलांना आश्वासन दिलेले आहे की एकदा तुम्ही 20 वर्ष कमीत कमी 3 ते 4 टर्मच्या आमदारावर विश्वास केला, तर आता एकदा फक्त आमचे माननीय मुळक साहेब यांच्यावर तुम्ही विश्वास करा. का विश्वास करा की ते कुठल्याही पदावर नसताना 10 वर्ष कशा पद्धतीने कामं करत आहे हे सगळ्यांना त्याच मला सांगायलाही लागले की 10 वर्ष साहेब असे करतात, साहेबांनी हे काम केले, साहेबांनी ते काम केले, तर हे आम्हाला सर्वसाधारण माणसाकडून माहीत झालेलं आहे. तर मी म्हटलं तुम्हाला ते काम केलेले आहे साहेबांनी हे तुम्हाला माहिती आहे, म्हणजे त्यांच्या कामाची पोचपावती तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. तर जेव्हा तुमच्यापर्यंत कामाची पोचपावती पोहोचलेली आहे तर तुम्ही साहेबांना एक संधी द्यावा आणि तुम्ही येणाऱ्या 20 तारखेला बॅट या चिन्हावर 13 नंबरवर आहे, बॅट या चिन्हावर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करावा असं मी त्यांच्याशी बोलली आहे साहेब. आणि त्यांना विश्वास दिला आहे की जेव्हा पण साहेब निवडून येतील तर एक आढावा सभा लावू आणि हे साहेबांचे म्हणजे जे काही या गावाचे मुद्दे आहे साहेब ते आपण सगळे मुद्दे घेऊ. तर अशा पद्धतीचं त्या महिलांना मी आश्वासन दिलं आहे, साहेब ते पूर्ण करतील. थोडं साहेब चर्चेमध्ये आहे म्हणून साहेबांना कदाचित विषय तर त्या विषयावर मी सविस्तर चर्चा करील, कारण एक तास मी महिलांशी बोलली आहे तर मला माहिती आहे की तुमचे जे गंभीर विषय मी साहेबांना नक्की सांगेल आणि तुम्ही 23 तारखेनंतर तुम्ही नक्की भेटा, त्या सगळ्या विषयांना आपण मार्गी लावू एवढंच सांगते. पण मी पुन्हा एकदा सांगते, तुम्हाला हात जोडून विनंती करते की येणाऱ्या 20 तारखेला बॅट या चिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमतांनी मुळक साहेबांना विजयी करा. धन्यवाद.